पैसे दिले नाहीत म्हणून लक्ष्मीनगर गोसावी गल्लीमधील इलेश दयानंद ऐवळे वर्ष 26 या युवकावर कोयत्यानं हल्ला केल्याची घटना पंचशील नगरमध्ये 29 जानेवारी रोजी रात्री 8:30 वाजता घडली. या प्रकरणी पिल्या उर्फ प्रथमेश चव्हाण राहणार पंचशील नगर, रोहित गोसावी, अर्जुन गोसावी दोघे राहणार वाल्मिकी आवास जुना बुधगाव रोड, गणेश आलदर लक्ष्मीनगर सांगली, अभि आटपाडकर लक्ष्मीनगर सांगली आणि ऋषिकेश उर्फ माळ्या गळवी राहणार वाल्मिकी आवास जुना बुधगाव रोड सांगली यांच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी इलेश दयानंद ऐवळे हा त्यांचे मित्र वसीम करीम यास पैसे देण्यासाठी आणि मयुरेश लोखंडे यांच्यासोबत बोलत पंचशील नगर शांतिनिकेतन कॉलेजजवळ जुना बुधगाव येथे थांबले असता दोन मोटरसायकलवरून टिबल सीट संशयित आरडत ओरडत हातामधील दोन एडके दाखवत दहशत करत फिर्यादीजवळ आले आणि विनाकारण फिर्यादीस शिवीगाळ करून धक्काबुक्की करीत पैसे मागितले. त्यावेळी फिर्यादी यांनी कसले पैसे, कशाचे पैसे मागताय असे म्हणाले. त्याने तेथून तो लक्ष्मीनगर रोडच्या दिशेने पळत सुटले. त्याच्यासोबत असलेले त्याचे मित्र वसीम आणि मयुरेश हे देखील पळून गेले. त्यावेळी त्यातील संशयित पिल्या उर्फ प्रथमेश याने एडक्याने फिर्यादीच्या पाठीत वार केला. त्यामुळे फिर्यादी खाली पडला असता इतर संशयितांनी फिर्यादीस लाथाबुक्क्यांनी मारहाण करून फिर्यादी याच्या मित्राच्या दोन मोटरसायकलवर एडके मारून सुमारे 6,000 रुपयांचे नुकसान केले. म्हणून उपचारानंतर फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून संशयितावर 30 जानेवारी रोजी रात्री 9:45 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे.